आज आपण बनवूया आळूच्या पानांचं फतफतं. आपण आता आळूचे पानं कट करून घेऊ. आपण आता पातेल्यामध्ये पाणी टाकून घेऊ. आपण आता यामध्ये आळूचे पानं चिरलेले ते टाकून घेऊ आणि व्यवस्थित आपण उकळून घेऊ. शेंगदाणे व्यवस्थित मिक्स करून घेऊ आणि आळूचे पानं आणि शेंगदाणे आपण व्यवस्थित आता बॉईल करून घेऊ. वीस मिनटं झालेले आहे आपले आता आळूचे पानं आणि शेंगदाणे व्यवस्थित बॉईल पण झालेले आहे. आपण आता पातेलं साईडला काढून घेऊ. आपण आता भाजीसाठी कढाईमध्ये तेल टाकून घेऊ. तेल गरम झालेलं आहे. आपण आता त्यामध्ये मोहरी टाकून घेऊ तडक्यासाठी. अख्खी लाल मिरची. आपण आता यामध्ये अद्रक लसूण हिरवी मिरची नारळाची पेस्ट आहे ती टाकून घेऊ. व्यवस्थित परतून घेऊ. कच्चापणा जावंच तर दोन तीन मिनटं आपण व्यवस्थित परतून घेऊ. आपलं आता अद्रक लसूण हिरवी मिरची व्यवस्थित परतून झालेली आहे, कच्चापणा पण गेलेला आहे. आपण आता यामध्ये काही मसाले टाकून घेऊ. हळद, धना पावडर, मिरी लाल मिर्च पावडर, किचन किंग, गरम मसाला. आपण आता मसाले व्यवस्थित परतून घेऊ. आपला आता तडक्याचा मसाला बनवून तयार झालेला आहे. आपण आता यामध्ये आळूचे पानं घालून घेऊ. आपण आता व्यवस्थित मिक्स करून घेऊ. आपण आता भाजीमध्ये चवीनुसार मीठ टाकून घेऊ. व्यवस्थित सर्व मिक्स करून घेऊ आणि आपण आता भाजी पंधरा मिनटं अशी शिजवून घेऊ. पंधरा ते वीस मिनटं झालेले आहे जवळजवळ. आता आपलं आळूच्या पानाचं फतफतं बनवून तयार आहे. आपण सर्व करून घेऊ.